जग नेहमी म्हणते, चांगले लोक शोधा आणि वाईट लोकांना सोडा. पण भगवान श्रीकृष्ण म्हणतात, लोकांमध्ये चांगले शोधा व वाईट दुर्लक्ष करा. कारण कोणीही सर्व गुण संपन्न जन्माला येत नाही. सुखाची अपेक्षा असेल तर दुःखही भोगावे लागेल. प्रश्न विचारायचे असतील तर उत्तरही द्यावे लागेल. हिशोब भावनाचा आणि वेदाचा कधीच लावता येत नाही. जगात, जीवनात यश हवे असतील तर संकटाला समोर जावे लागतील. नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं ना, ते खरं आयुष्य जगायला शिकतो. जीवनात कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त मिळाली की ती विष बनते. मग ती ताकद असो, गर्व असो की पैसा असो, भूक असो किंवा सत्य असो. लोकांचा जास्त विचार करू नका, कारण ज्याच्याकडे काही नाही त्याला हसतात आणि ज्याच्याकडे सर्व काही आहे त्याला जळतात. चुकीचा रास्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहे. कारण ह्याच्यामुळे आपल्याला कळते आपल्यासाठी नक्की काय, कोण योग्य आहे.